येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे <coughs> मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक्स करायचंय. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. आणखी तुमच्यासाठी एक महत्वाची इन्फॉर्मेशन, महत्वाचं अपडेट अँड सगळ्यात इम्पॉर्टंट 2025 मध्ये सिलेक्शन घेण्यासाठी काय सेफ स्कोर असायला पाहिजे आणि तो सेफ स्कोर आपल्याला तेव्हाच कळेल ज्यावेळेस आपण त्याची पार्श्वभूमीचा विचार करेल. That means त्याच्या आधी झालेली एक्झाम, आणि एक्झाम झाली होती भूमी अभिलेखची 2021 आणि 22 मध्ये. त्यावेळी जागा ज्या होत्या त्या होत्या 1013. किती? 1013 जागेंसाठी हे संपूर्ण जाहिरात आलेली होती. डिव्हिजन वाईज 2022 21-22 चा संपूर्ण कट ऑफ आपण बघूया. अमरावती डिव्हिजनचा कट ऑफ किती लागलेला होता, ओके, नागपूर विभागाचा कट ऑफ, पुणे विभागाचा कट ऑफ, मुंबई विभागाचा कट ऑफ, नाशिक असेल, सगळ्या विभागांचा आपण एक्झॅक्ट डिटेल कट ऑफ या ठिकाणी बघूया आणि त्यानंतर मग आपण अंदाज घेऊया जागेनुसार आणि मग की अंदाजे 2025 तुमचा कट ऑफ काय या ठिकाणी लागू शकतो. ओके, दोन विभागात फॉर्म भरता येतो का? तर अजिबात नाही. ओके, दोन विभागात फॉर्म भरता येत नाही, कुठल्याही एका विभागात तुम्हाला फॉर्म भरता येणार. सुरुवात करतो. ओके, आता कंपॅरिझन कशी रे बघा, 1013 जागा 2021-22 ला आणि आपल्याकडे जागा आहे 905. किती? 905. जवळपास एक 300 जागेंचा फरक या ठिकाणी आहे. 300 जागा आपल्याकडे कमी आहे. That means थोडा कट ऑफ आपल्याला आता बरोबर या ठिकाणी प्रेडिक्ट करावा लागेल. प्रेडिक्ट इन the sense तुम्हाला डायरेक्टली आता 2022 वरूनच या सगळ्या गोष्टी समजून जाणार. ओके, चला तर लक्षात घ्या, सगळ्यात इम्पॉर्टंट जाऊया आपल्या व्हिडिओकडे. बघा रे, विभागानुसार पदे. सगळ्यात पहिले 2022 ला पुणे विभागाला किती जागा होत्या? तर 163 जागा होत्या, बरोबर आहे. 2025 ला किती जागा यावेळेस? तर 83 जागा आहेत. त्यानंतर नागपूर विभाग 2022 ला किती जागा होता? तर 189 जागा होत्या. ओके, आता किती जागा आहेत? 110 जागा आहे. इथे पण कमी जागा दिलेल्या आहेत. नाशिक विभागामध्ये 2022 ला किती जागा होत्या? तर 102 जागा होत्या. आता किती जागा आहेत? 124 जागा आहेत. नाशिक विभागामध्ये मात्र आता जागा वाढलेल्या आहे. चला, औरंगाबाद विभाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये 2022 ला 207 जागा होत्या, आता ही 210 जागा आहे, म्हणजे जवळपास सेम जागा यावेळेस पण आता या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यानंतर कोकण प्रदेश मुंबई 2022 ला किती जागा होत्या? 244. आता किती जागा आहे? परत 259 जागा, याच्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे.
त्यानंतर अमरावती विभागामध्ये 2022 ला किती जागा होत्या? ते 108 जागा होत्या आणि 2025 ला 117. या विभागामध्ये सुद्धा आता वाढ झालेली आहे. म्हणजे 1, 2, 3, 4, 6 पैकी 4 विभागामध्ये पदसंख्या वाढलेली आहे. वगळता कोणते? पुणे आणि नागपूर. पुणे आणि नागपूरमध्ये मात्र जागांची आता संख्या, पदसंख्या जी आहे ती कमी झालेली आहे. कशी झाली आहे? तर कमी या ठिकाणी झालेली आहे. आता आपण जाऊया पुढे. ओके, ते एकूण पदे होते 2022 ला 1013, आता हे 903 पदे, बरोबर आहे. चला आणखी पुढे जाऊयात. किती जागा 2025 चं संपूर्ण आपण विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे. लक्षात घ्या, open category Mumbai category wise already मी कट ऑफच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं तुम्हाला आहे, तर यावरती आपण काय आता जास्त डिस्कशन करणार नाही. आपण जाऊया आता पुढच्या आपल्या याच्याकडे. लक्षात घ्या रे, अमरावती विभागामध्ये सगळ्यात पहिला विभाग आपला अमरावती. अमरावती विभागामध्ये 2021 ला 21-22 ला 108 पदे होते. किती विद्यार्थ्यांनी पेपर दिला? उपस्थित प्रेझेंट विद्यार्थी किती होते? तर 3227 विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला होता. किती विद्यार्थ्यांनी? 3227 विद्यार्थ्यांनी पेपर अटेंड केलेला होता. ओके, 2025 ला किती पदे अमरावती विभागामध्ये? 117. आता तुम्ही कट ऑफ बघा 2021 चा थोडा. ओके, 3227 विद्यार्थ्यांनी 108 पदांसाठी पेपर दिला. तो ओपन कॅटेगरीचा कट ऑफ लागला 162 मार्क. किती लागला? 162. EWS कॅटेगरीचा कट ऑफ लागला 144. OBC कॅटेगरीचा कट ऑफ लागला 160. SBC कॅटेगरीचा कट ऑफ लागला 148. NTD कॅटेगरीचा कट ऑफ लागला 158. NTC कॅटेगरीचा कट ऑफ लागला 160. NTB कॅटेगरीचा कट ऑफ लागला 160. ST कॅटेगरीचा कट ऑफ लागला 138, बरोबर आहे. विजय कॅटेगरीचा कट ऑफ लागला 150 आणि SC कॅटेगरीचा कट ऑफ लागला 156 मार्के, बरोबर आहे. आता हा कट ऑफ झाला तुमचा 2021-22चा. जवळपास जर तुम्ही विचार केला तर कमीत कमी सिलेक्शनसाठी तुम्हाला 152 प्लस ॲव्हरेज स्कोर हवा आहे. किती? 152 प्लस. आपण जनरल कॅटेगरी जर सोडली तर बाकी सगळ्या कॅटेगरीसाठी 152 प्लस तर कमीत कमी मार्क या ठिकाणी पाहिजे. कट ऑफ तुम्हाला या ठिकाणी दिसून येतोय. मग आता जागा 108 वरून किती जागा अमरावती विभागाच्या रे? 117. म्हणजे जागेमध्ये काय झाली आहे? तर जागेमध्ये वाढ झालेली आहे. ओके, आता खूप जास्त जागा वाढल्या का नाही, एक 10 जागांची वाढ झाली आहे, बरोबर आहे. मग 2021-22 ला ITI diploma degree eligible होतं, आता ITI diploma degree eligible आहे. तर मोस्टली जो कट ऑफ मध्ये व्हेरिएशन या ठिकाणी थोडं कमीच बघायला मिळेल. अप्रॉक्सिमेटली तुम्ही सेम कट नाही सर, 22 पासून आता 25 सुरू आहे तर खूप मोठं कॉम्पिटिशन वाढले असेल. काहीही कॉम्पिटिशन वाढलेली नाही, काहीच. तुम्हालाच वाटते फक्त वर्ष चाललं म्हणजे कॉम्पिटिशन वाढली, नो, यापेक्षा मोठे पोरं. ओके, आता ज्या पोरांनी सांगा 2022 मध्ये भूमी अभिलेख जॉईन केली होती त्याच पोरांनी ते पद सोडले, आता ते परत भूमी अभिलेखचाच फॉर्म भरणार आहे का? अजिबात नाही. सिलेक्ट झालेले पोरं तर फॉर्म भरणारच आहेत ना. आता 700 पोरांनी जो राजीनामा दिलेला होता, ओके, त्यांनी जो जॉब सोडला ते परत 2025 मध्ये परत फॉर्म भरतील का? नाही. They should try for higher ना. ते WRD WCD आता हे करेल. ओके, म्हणजे कट ऑफ मध्ये जास्त व्हेरिएशन बघायला मिळणार नाही. तर तुम्ही इथे पण ओपन कॅटेगरीला तुम्ही जास्तीत जास्त 160, ओके, थोडा 1-2 मार्काचा कमी होईलच. ओके, याच्यामध्ये सुद्धा 140च्या जवळपास हा कट ऑफ जातील. OBC 156च्या जवळपास हा कट ऑफ जातील. SBC category वाढतील थोडं, 152 कॅटेगरी कडे जातील. ओके, त्यानंतर EWS चा कट ऑफ तर आणखी कमी होईल, कारण की EWS मधून आता SEBC वगैरे जे ते निघालेले आहेत. EWS चा कट ऑफ तर 140 पण नाही, 134 वगैरेच लागतील. लक्षात घ्या, EWS वाल्यांनी तुमचा कट ऑफ तर आणखी थोडा कमी होईल. आता NTD category जवळपास, ओके, 152च्या जवळपास हा कट ऑफ जातील. NTC category 160 पर्यंत या ठिकाणी लागतील. NTB सुद्धा 160च लागतील, जवळपास हे सेमच लागतील, बरोबर आहे. तर म्हणजे आता मी आता प्रत्येक कट ऑफ तुम्हाला 2025 सांगत नाही, तुम्ही या कट ऑफ नुसार थोडे, ओके, जर जागावाढ झाली असेल एखाद्या डिव्हिजन मध्ये, जे की मी तुम्हाला इथं सांगतोय 108 वरून 117 जागा, ओके, तर +/- 4 त्यामधून तुम्ही करा. फॉर एक्झाम्पल ओपन कॅटेगरी 162 आहे ना, +/- 4 म्हणजे तुम्हाला किती परत जवळपास जास्तीत जास्त 166 ते 160 ते 166, किती 160 ते 166 दरम्यान तुम्हाला या ठिकाणी मार्क घ्यायचे आहे. आपण या मार्कामध्ये कमी न करता थोडे प्लसच करा. ओके, किती प्लस करा तर 4 मार्क प्लस करा. 4 मार्क प्लस तुम्हाला कट ऑफ या ठिकाणी घ्यायचा आहे. संपला विषय. किती 4 मार्क जास्त कट ऑफ आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. चला पुढचं डिव्हिजन बघूया आपण. नाशिक विभाग तुम्ही बघा रे, नाशिक विभागाला 2021 ला किती जागा होत्या? तर 102 जागा होत्या. किती विद्यार्थ्यांनी पेपर दिले? तर 4269. किती? 4269 पोरांनी पेपर दिले. 2025 मध्ये किती जागा आहे? 124 जागा आहे. परत जागा वाढ झाल्या, पण किती? हार्डली 20-22 जागा वाढल्या नाशिक विभागामध्ये. आता याचा कट ऑफ बघा. ओपन कॅटेगरीचा तेव्हाही लागला होता 164, EWS कॅटेगरीचा लागला 144, OBC कॅटेगरीचा लागला 160, SBC कॅटेगरीचा लागला 158, NTD कॅटेगरीला जागाच नव्हत्या त्या ठिकाणी, NTC कॅटेगरीला 156, NTB कॅटेगरीला 152, ST कॅटेगरीला 152, विजय कॅटेगरीला 156 कट ऑफ लागला आणि SC कॅटेगरीचा कट ऑफ लागला 158. यावेळेस 2025 मध्ये नाशिक विभागामध्ये आपल्या विजय कॅटेगरीला जागा नाही, त्यामुळे विजय कॅटेगरीमधून जर कोणी नाशिक विभागातून फॉर्म भरण्यासाठी इच्छुक असेल त्यांनी तो डिव्हिजन वगळता दुसऱ्या डिव्हिजन मधून फॉर्म भरायचा आहे, बरोबर आहे. आता परत त्यामध्ये जागा वाढ झाली आहे, परत तुम्ही काय करणार, प्लस आपलं टार्गेट कट ऑफ तर तेवढा लागणार नाही, 164 168 कट ऑफ वगैरे लागणार नाही, पण आपल्याला कट ऑफ बघण्याची गरज नाही पडली पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सेफ स्कोअर सांगतोय की ते तुमचं टार्गेट असलं पाहिजे परीक्षेचं, जसं की जवळपास 162 ते 168 दरम्यान तुमचं रेंज असली पाहिजे. 4 मार्कांचा फरक, 162 ते 168, 144 आहे ते या ठिकाणी 142 ते 146, that should be range for EWS, sorry EWS आता कमीच लागणार आणखी. ओके, EWS नाही, EWS चा जवळपास पकडा 136 ते 140 दरम्यान.
बरोबर आहे. ओबीसी कॅटेगरी काय करणार, 158 ते 162 दरम्यान स्कोर लागणार आहे तुमचा. जे विद्यार्थी नाशिक डिव्हिजन मधून फॉर्म भरणार ओबीसी कॅटेगरी मधून 158 ते 162 मार्कच तुमचा 2025 चा कट ऑफ लागतील, बरोबर आहे. तसं 4 मार्कांची रेंज तुम्ही या ठिकाणी ठेवायचं आहे तर, बरोबर आहे. हा, आता पुढचा डिव्हिजन बघा, छत्रपती संभाजीनगर विभाग 2021 ला जागा होत्या 207. आता किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले तर 6975 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले, जवळपास 7000 विद्यार्थी त्यांनी उपस्थित विद्यार्थी, फॉर्म तर खूप जणांनी भरले असेल, उपस्थित विद्यार्थी होते 7000. आणि आता 2025 ला जागा किती आहे तर 210, अप्रॉक्सिमेटली सेम जागा आहे, अप्रॉक्सिमेटली सेम जागा आहे, बरोबर आहे. परत याचा कट ऑफ मध्ये जास्त व्हेरिएशन बघायला मिळणार नाही तर, बरोबर आहे. चला बघूया ओपन कॅटेगरीचा कट ऑफ 167 2022चा 21चा, EWS चा 172, ओबीसी कॅटेगरीचा 170, एसबीसी कॅटेगरीचा 168, एनटीडी कॅटेगरीचा 176, एनटीसी कॅटेगरीचा 172, एनटीबी कॅटेगरीचा 160, एसटी कॅटेगरीचा 156, विजय कॅटेगरीचा 166, एससी कॅटेगरीचा 168. काय सांगितलं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये, ज्या विभागामध्ये सगळ्यात जास्त जागा असतात त्या विद्यार्थ्यांमध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी पेपर देतात आणि त्याच विभागामध्ये सगळ्यात जास्त कट ऑफ दिसतो. म्हणून तुम्ही जागा न बघता तुमच्याच डिव्हिजन मधून फॉर्म भरा अशी मी या ठिकाणी अपील करतो, बरोबर आहे. तेच तुमच्यासाठी बेटर राहील, त्याच ठिकाणी त्याच डिव्हिजन मध्ये तुम्हाला जॉब पण भेटेल. जास्त जागा, नंबर ऑफ अप्लिकेशन सोडा, 7000 पोरांनी पेपर दिलाय, कट ऑफ बघा ओबीसी कॅटेगरी 170 वर गेला, बरोबर आहे. आणि यावेळेस सुद्धा हा कट ऑफ तुम्हाला अप्रॉक्सिमेटली सेमच दिसून येणार, +/-4, संपला विषय. ओके, +/-4च तुम्हाला ठेवायचं आहे. हे टार्गेट ठेवा, हे 2021 ला ज्या 22 ला जो कट ऑफ लागला ना, हेच तुमचा 2025 चा कट ऑफ समजून तुम्हाला पेपर द्यायचे आहे, बरोबर आहे. कारण की व्हेरिएशन जास्त झालेले नाहीयेत, जास्त व्हेरिएशन दिसून येत नाही. चला पुढचा विभाग बघा रे, मुंबई विभाग. ओके, हा 2021 किती पदे, 244 पदे. किती उपस्थित विद्यार्थी होते, 7076 पोरांनी पेपर दिला, 7000, छत्रपती संभाजीनगर पेक्षा जास्त, बरोबर आहे. 2025 ला जागांमध्ये वाढ आहे, 2259 जागा आहे, बरोबर आहे. मग याही विभागामध्ये नंबर ऑफ अप्लिकेशन जास्त येतील, सगळ्यात जास्त पोरं याच ठिकाणी पेपर देतील. ओके, आणि जिथे पेपर पोरं जास्त येतात, कट ऑफ बघा, ओपन कॅटेगरी 176 गेला पटकन, 176, बरोबर आहे. त्यानंतर EWS category 172, OBC category 170, SBC category 168, NTD category 176, NTC 170, NTB 176, ST category 152, Vijay category 164 आणि SC category 168. याही वेळेस काय होणार आहे, जागांमध्ये वाढ आहे, सगळ्यात जास्त जागा आहे मुंबई विभागाला, इथे नंबर ऑफ अप्लिकेशन जास्त येतील, इथूनही नंबर ऑफ पोरं सगळ्यात जास्त याच डिव्हिजन मधून पेपर देणार. कट ऑफ तुम्हाला हाच कट ऑफ या ठिकाणी फायनल करायचा आहे.
2025चा सुद्धा कट ऑफ जवळपास असाच लागणार. एक्झॅक्ट आकडा तर कोणी सांगू शकते का आता? एक्झॅक्ट आकडा असा जो एक्झॅक्ट आकडा 2022चा आपल्याकडे आहे असा कोणी 2025चा सांगू शकते का? नाही. पण हेच टार्गेट तुमचं असलं पाहिजे का एवढेच मार्क तुम्हाला घ्यायचे. ओके, एवढेच मार्क तुम्हाला घ्याव्या लागतील. समजलं? बीएमसी बीएससी वाले फॉर्म भरू शकतात काय? हो, भरू शकतात ना. बीएससी वाले सायंटिस्टचा फॉर्म भरा तुम्ही. अरे भाऊ, सिव्हिल वय नाही, ओके, ITI वाला, डिप्लोमा वाला, डिग्री वाला. माझ्या तोंडातून तुम्ही ऐकलं का बीएससी वाला, MCom BCom वाला ऐकला का? नाही ना. 100दा हे पोट्ट कोण होतं प्रत्येक माझ्या व्हिडिओत येते, बीएससी वाले फॉर्म भरू शकते का, बीएससी वाले फॉर्म भरू शकते का? अबे मी बोललो का बीएससी बद्दल? अबे जिथं फॉर्म भरू शकते तिथं तुम्ही जात नाही, आणि जिथं फॉर्म भरता येत नाही तिथं तो टुकूर टुकूर पाहून राहिला. का संबंध? बरोबर आहे, असं नको रे बाबा. हा चला रे भाऊ, पुढचा डिव्हिजन पुणे विभाग. पुणे विभागाला 2021-22 ला 163 जागा होत्या. ओके, जागा त्यावेळेस जास्त होत्या. उपस्थित विद्यार्थी 6335 पोरांनी पेपर दिला पुण्यामधून. आता जागा किती आहे? आता तर 83चा अर्ध्याच झाला डायरेक्ट. आता जागा अर्ध्याच झाला. पण आता जागा कमी आहे ना, तर पुण्यामध्ये सगळ्या कमी फॉर्म येणार, अप्लिकेशन कसे येणार? कमी येणार. म्हणजे याचा कट ऑफ सुद्धा एवढा लागणार नाही, कमीच लागणार. असं तुम्ही जिथं जागा कमी, पोरांची हिंमतच होत नाही. जागा कमी म्हटलं का मी भरतच नाही म्हणते बापा. त्याला असं वाटतं की मी लईच म्हणजे हे आहे, मला ढ आहे बा, मी मला येतच नाही काही, तर मला जर पास व्हायचा आहे तर जागा कशा लागेल बा जास्त. हा गैरसमज आहे विद्यार्थ्याचा, असं नाहीये. कृपया करून या गैरसमजामध्ये तुम्ही राहू नका. चला, ओपन कॅटेगरी 168 कट ऑफ लागला 2021-22 ला. EWS category 164 cut off लागलेला होता. OBC category 160 cut off लागलेला होता. SBC category 156 cut off लागलेला होता. NTD category 160 cut off लागलेला होता. NTC 164, NTB 154, ST category 136, Vijay category 146, SC category 150. बरोबर आहे. पण आता हे सांगतो, पुण्याचा 2025चा कट ऑफ यापेक्षा कमीच लागणार. ओपन कॅटेगरीचा मॅक्सिमम कट ऑफ 158च्या जवळपास लागणार, 158. जागा कमी आहे ना, खूप कमी विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत. बरोबर आहे. आणि जर तुम्ही पुणे विभागाचे असणार ना, या जिल्ह्यातून असाल ना, पुण्यामध्येच फॉर्म भरा, सिलेक्शनचे चान्सेस जास्त राहील तुमचे. जास्त जागा आहे तिकडे जास्त पुढे जाणारच आहे. पण ज्याला माहित, ज्याला आपल्या मेहनतीवर विश्वास आहे ना की नाही बस सर मी अभ्यास करू शकतो, मी कमी जागेत पण सिलेक्शन घेऊ शकतो, त्या विद्यार्थ्यांनी आपल्या डिव्हिजन मधूनच फॉर्म भरायचा आहे. तर या ठिकाणी एवढा कट ऑफ लागणार नाही. बट येस, एक्झाम क्रॅक करण्यासाठी ओके, रिस्क न घेता, फॅक्टर ऑफ सेफ्टी न वापरता सरळ सरळ काय करा, हाईच कट ऑफ फायनल समजा. ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी असेल ना, 168 मार्क आपल्याला घ्यायचे आहे बा असं समजून आपली तयारी सुरू करा. डेफिनेटली 100% 25च्या लिस्टमध्ये तुमचं नाव आल्याशिवाय राहणार नाहीत.
ओके, 25 मध्ये नक्की तुमचं नाव या ठिकाणी येऊन जाणार. चला, नागपूर विभाग 2021 मध्ये ओके 189 पद होते. किती विद्यार्थ्यांनी पेपर दिला? तर 4181 पोरांनी पेपर दिला. किती? 4181. आणि 2025 मध्ये किती पदे आहे रे? तर 110 पदे आहे. म्हणजे परत या ठिकाणी सुद्धा जागेंची कमी झालेली आहे नागपूर विभागामध्ये. चला बघूया. ओके, ओपन कॅटेगरी 2021-22 चा 168, EWS 158, OBC category 166, SBC category 166, NTD category 112, NTC category 142, ST category 144, Vijay category 142 आणि SC category 164. Okay, हे तुम्ही काय ठेवणार रे? जे पोरं नागपूर डिव्हिजन मधून फॉर्म भरणार आहे त्यांनी याला काय म्हणायचं आहे? त्यांनी याला टार्गेट स्कोअर म्हणायचं आहे. काय म्हणायचं आहे? Target score. Okay, हा रेकॉर्ड करून ठेवून द्या. जर एखादा विद्यार्थी नागपूर डिव्हिजन मधून फॉर एक्झाम्पल OBC category मधून मार्क फॉर्म भरतील, OBC कॅटेगरीचा असेल, त्याने टार्गेट ठेवलं 166, किती ठेवलं? 166. पण जर त्याला पडले 160 तरी तो सिलेक्ट आहे, तेवढा कट ऑफ लागणारच नाही 2025 मध्ये. ओके, जागा कमी आहे, पोरं या नागपूर डिव्हिजन मधून पण कमी फॉर्म भरतात. नागपूरचे पोरं अमरावतीत फॉर्म भरन का? तर जागा जास्त आहे, जागा जास्त आहे म्हणून अमरावतीचा कट ऑफ म्हटलं वाढतील, पण नागपूरचा कट ऑफ कमी लागतील. पण टार्गेट स्कोअर तर आपल्याला हाच ठेवायचा आहे, जो तुम्हाला मी या ठिकाणी सांगतोय हाच तुमचा काय असला पाहिजे, तर हाच तुमचा या ठिकाणी टार्गेट स्कोअर असायला पाहिजे. ओके, चला, तर अशा प्रकारे हे संपूर्ण होतं 2021-22च्या डिटेल कट ऑफ अनालिसिसचं. ओके, जे 2021-22चे कट ऑफ आहे तुम्ही तेच ठेवायचे आहे आणि त्या अनुषंगानेच ते टार्गेट स्कोअर ठेवून तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरायचे आहे, त्याच डिव्हिजनमध्ये फॉर्म भरायचे आहे, तसाच तुम्ही त्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. आजपासूनच आपली ॲक्च्युली 3 ऑफ ऑक्टोबर पासून भूमी अभिलेखची सेपरेट बॅच सुरू झालेली आहे. ओके, ज्यामध्ये संपूर्ण तुमचा सिलेबस कव्हर केला जाणार आहे. ओके, सगळ्या नोट्स वगैरे तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. फक्त आणि फक्त 999 रुपयाला तुम्हाला ही बॅच असणार आहे. आजपासूनच बॅचची सुरुवात झाली आहे. लेट न करता ज्याही विद्यार्थ्यांना भूमी अभिलेखला क्रॅक करायचं आहे त्यांनी लगेच 9156232315 या नंबरवरती कॉल करून तुम्ही भूमी अभिलेखची बॅचची इन्क्वायरी करू शकता. तसेच 7 ऑक्टोबर पासून स्पेशल PMC ची बॅच सुरू होत आहे, ज्यामध्ये टेक्निकल, नॉन टेक्निकल आणि PMC चं एक्झाम ओरिएंटेशन बुक हे तुम्हाला त्या ठिकाणी घरपोच पाठवल्या जाणार. ओके, किती फी मध्ये? तर 6999 रुपयामध्ये तुम्हाला हे सुद्धा घरपोच पाठवल्या जाणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना PMC ची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही PMC बॅचची इन्क्वायरी करू शकता. लक्षात घ्या, आपल्या the infinity अकॅडमीचा new address that is 4th floor, Narayan chamber, near Narayanpeth police चौकी, पुणे. आणखी काही अडचण असेल तर तुम्ही हे दोन नंबर तुमच्याकडे आहे, दोन पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. ओके, तर अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ होता. भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.